नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 2 october. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. विजांच्या कडकडाटासह काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळेत अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यात बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच मोकळं आणि कोरडं वातावरण बघायला मिळालं आहे. त्यामुळे उन्हाचा चटका देखील वाढलेला आहे. बऱ्याच भागामध्ये जे काही जास्तीचं तापमान आहे ते 30 अंशाच्या पुढे जाऊन पोहोचले आहे. उच्चांकी तापमान काल मागील 24 तासामध्ये 35 अंशाची नोंद झाली अकोला येथे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी तसेच कोडोली, चिपळूण, कराड, सातारा, साताऱ्याचा पश्चिम भाग या परिसरामध्ये दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. हेच वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काहीसं आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे सोलापूर, अकलूज, लातूर या लगतचा जो काही भाग आहे या परिसरांना पावसाचा अलर्ट आहे. पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील मुख्यत्वे करून पश्चिम परिसरामध्ये दुपारनंतर लगेच पावसाला पोषक वातावरण होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पुण्याच्या आसपासच्या बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या पावसाचा, तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता सांगली, सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत कोची, जत, सांगोले, मायानी या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. सोलापूरच्या आसपासच्या भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. लातूर, पेठ, बार्शी, इंदापूर, करमाळा, पंढरपूर, सोलापूर या भागांमध्ये पावसाचा अलर्ट आहे. नांदेड तसेच धाराशिव आणि लातूर या परिसरामध्ये रात्रीपर्यंत पाऊस आपल्याला बघायला मिळेल. हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. नाशिकच्या आणि आसपासच्या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी काही भागामध्ये तुरळक ठिकाणी, काही ठिकाणी ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे.
एकंदरीत मित्रांनो, आज जी काही पावसाची शक्यता आहे ती दक्षिण भागात जास्त आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. तर इतरत्र सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, लातूर आणि पंढरपूर आसपासचा जो काही परिसर आहे या भागांमध्ये बहुतांश भागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी लागेल. विखुरलेल्या स्वरूपात जरी वातावरण असलं तरी पण ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्रीपर्यंत सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचे वातावरण राहील. तसेच नांदेड, लातूर आणि धाराशिव या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील रात्रीपर्यंत पावसाचे वातावरण जे आहे ते राहण्याची शक्यता. इतरत्र मित्रांनो मराठवाड्यात वातावरण मोकळं आणि कोरडं राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तुरळक ठिकाणी हलका पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये देखील वातावरण मोकळं आणि कोरडं राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तुरळक ठिकाणीच आपल्याला हलक्या पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. नागपूर विभागामध्ये देखील पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती आत्ताची दुपारनंतरची रात्रीपर्यंतची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.